आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी लोकप्रिय अभिनेत्री jui Gadkari हिने आपल्या वागणुकीमुळे सगळ्यांचीच मनं जिंकली आहे. आपल्या अभिनयाने तिने चाहत्यांना भुरळ पाडली आहे. तिच्या लोभस हास्यावर सगळीच फिदा आहे. जुई सध्या ठरलं तर मग मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि या मालिकेतील तिची सायली ही भूमिका प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस पडली आहे. सोशल मीडियावर ती आपल्या चाहत्यांशी संवाद साधत असते. मालिकेचे अनेक तास चालणारे शूटिंग तसेच काही मजा मस्ती ही जुई शेअर करत असते. यावेळी अनेक चाहत्यांकडून जुईला इतक्या व्यस्त वेळापत्रक असूनही फ्रेश राहण्याबाबत विचारलं जातं. याबद्दल आता स्वतः जुईने खुलासा केला आहे. जुईने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटद्वारे एक व्हिडिओ शेअर केला आहे आणि चाहत्यांना प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. जुईने सोशल मीडियावर गाणं गातानाचा व्हिडिओ शेअर केला आहे आणि असं म्हटलं आहे की लोक मला नेहमी विचारतात की मी नेहमीच फ्रेश कशी दिसते, धावपळीच्या वेळापत्रकात मी कशी असते, तर मी हेच करते. अत्यंत गोंधळातही मी शांतता शोधण्याचा प्रयत्न करते. मी माझ्या सेटवर एक आरामदायी कोपरा शोधते आणि मला शांती देणारं जे काही वाटतं ते मी करत राहते. संगीत हे त्यापैकी एक आहे. मालिकेच्या महा एपिसोड सारख्या अनेक भागांचं शूटिंग करताना अनेकदा कलाकारांना खूप वेळ सेटवर द्यावा लागतो. मात्र हे कलाकार कोणतीही तक्रार न करता प्रेक्षकांसाठी मेहनत घेत असतात. याच मेहनतीबाबत अनेक जण जुईला प्रश्न विचारत होते आणि आता जुईने चाहत्यांच्या प्रश्नाचं अखेर उत्तर दिलं आहे. या दरम्यान जुईने शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये मागे सेटवरील गोंधळ ऐकू येत आहे. मात्र सायली अशा परिस्थितीतही गाणं गात एन्जॉय करताना दिसत आहे. जुईचे या गाण्याचं अनेकांनी कौतुक केलं आहे. तर अभिनेत्री जुई गडकरीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.